Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातल्या कोपरी इथं असणाऱ्या मस्तानी नगर काशाई देवीला आज जवळजवळ 53 वर्षाचा कालखंड झालेला आहे आणि त्या अनुषंगानं हा नवरात्र उत्सवाची धूम आहे आणि पाचवे माळेनिमित्त आपण काशाई देवीला आलेलो आहे. काशाई देवी ही स्वयंभू देवी आहे आणि प्रत्येकांच्या नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची खाती समजली जाते. त्या अनुषंगानं आपण बघतोय या ठिकाणी आमच्या वर्षानुवर्ष या मंदिराची सेवा करणारे आणि इथला असणाऱ्या ट्रस्टी आमच्या ताई जोडलेल्या आहेत. मी ताईंच्याकडे जातोय. ताई, काय आनंद होतोय? 53 वर्षामध्ये आपण पदार्पण करताय. स्वयंभू मंदिर म्हणून कोपरीमध्ये हे प्रसिद्ध असणारं मंदिर आहे. काय आनंद होतोय?
आनंद म्हणजे आम्हाला 12ही महिने इथे आनंद असतो, पण जेव्हा हे घटस्थापना होते ते जशी आपली दिवाळी असते तशी आम्हाला दिवाळी वाटते ही, कारण हे स्वयंभू स्थान आहे आणि लोक कुठून कुठून येतात आणि ही पावणारीच देवी आहे. कधी आमच्या एवढ्या भागामध्ये कधी पाणी साचलं नाही, कधी ॲक्सिडेंट झाला नाही, कधी चोरीमारी नाही, लुटमार नाही. नाले भरले पण आजपर्यंत आमच्या कोपरीमध्ये एकही नाला भरला नाही. ते आमचा हिचा आशीर्वाद आहे. ही काली आणि माझी काशी आहे. हा आशीर्वाद आमच्यासाठी खूप मोठा आहे आणि हा असाच सदैव इथे तेळत राहील. बस.
आणि हेच आपणाला स्वयंभू मंदिराचं वेगळेपण आहे. माझ्याबरोबर म्हात्रे ताई जोडलेले आहे. ताई, काय आनंद होतोय की वहिनी आपण या ठिकाणी एक सून म्हणून आलात, उंबरड्यावरचं माप लंडून आपण म्हात्रे परिवारामध्ये गृहप्रवेश केला आणि या घराच्या गृहलक्ष्मी झाला. काय आनंद होतो? आईनं जे आनंद दिलाय, जो वेगळा आनंद काय?
खूप आनंद होतो. सगळे प्रोग्राम छान होतात इथे. आनंद तर होतोच सगळ्यांनाच. सगळे खुश असतात इथे येऊन. बस बस.
आणि प्रत्येक वर्षी वेगळी संकल्पना. माझ्याबरोबर ह्या वहिनी जोडल्या. वहिनी, काय वाटतंय आपल्याला? आपण ज्या वेळी आलात अनेक वर्ष, आज जवळजवळ 53 वर्षामध्ये आपला पदार्पण होतोय, हे सगळं वाढतं वैभव बघून काय आनंद?
मला तर खूप आनंद होतोय, कारण आम्ही लग्न होऊन इथे आलो आणि आमचं भाग्य आहे, आम्हाला ही सेवा करायला मिळते आणि पूर्ण
53 वर्षांची परंपरा राखणारा काशाई सेवे मंडळाचा हा केवळ पहिला उपक्रम असून अनेक उपक्रम केले होते. सामाजिक विविध क्षेत्रामध्ये त्यांचं अग्रसर नाव आहे. अशा श्री काशाई सेवा मंडळ हे स्वयंभू मंदिर आहे आणि त्या स्वयंभू मंदिराचा आज 53वा हा नवरात्र उत्सव होतोय. 53 वर्षाची परंपरा. माझ्याबरोबर आपले अध्यक्ष जोडलेले आहेत, बाळा केदार माझ्या जोडले. काय वाटतंय केदार साहेब, गेले 53 वर्ष 54 वर्ष आपण ही आईची सेवा करताय आणि आज लोकांच्या सेवेमध्ये आपण सामाजिक विविध क्षेत्रामध्ये काम करताय, काय आनंद होतो?
नक्कीच. बोला काशीआई माते की. काशीआई देवी ही स्वयंभू असून जागृत देवस्थान आहे आणि इथे येणाऱ्या अनेक भक्तांच्या, लाखो भक्तांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत असा भाविकांचा अनुभव आहे आणि त्यामुळेच अनेक लोक या ठिकाणी काशीआईची ओटी भरण्याकरता, नवस फेडण्याकरता येतात आणि या देवीच्या नावाने स्थापन झालेलं हे मंडळ आहे. 1972 साली या मंडळाची स्थापना झाली. आज हे या मंडळाचे श्री काशीआई सेवा मंडळाचे 54 वर्ष आहे आणि 54 वर्षात पदार्पण करीत असताना आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व सभासद, पदाधिकारी आणि महिला कार्यकर्ते, त्याचप्रमाणे विभागीय नागरिक आणि येणारे भक्तगण यांचा भरपूर सहभाग आहे आणि.
ठाण्यातल्या काशाई चौकामध्ये 12 ज्योतिर्लिंगांचा केलेला देखावा मात्र आकर्षण ठरतोय. माझ्या पाठीमागे जर बघाल, सोमनाथ, मल्लिकार्जुन, ओंकारेश्वर, परळी वैजनाथ, भीमाशंकर, जय श्री महाकाल आणि त्याचबरोबर आपण केदारनाथचा स्वर्ग आपल्याला बघायला मिळतोय. दुसरं आपल्याला रामेश्वर बघतोय, नागेश्वर बघतोय, काशीश्वेश्वर मिळतोय आणि त्याचबरोबर आपल्याला त्र्यंबकेश्वर सुद्धा बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने हे सर्व साकारत असताना आपल्याला घृणेश्वर सुद्धा बघायला मिळतोय. त्यामुळं 54 वर्षाचा कालखंड पूर्ण करणाऱ्या काशाई सेवेतलं हे संपूर्ण आपल्याला जी महिला मंडळी तेवढंच उत्सुक बघायला मिळतोय. वहिनी, काय आनंद होतोय की आपण 54 वर्ष सुद्धा ह्याची करताय. आपण एक सून म्हणून या एरियामध्ये, विभागामध्ये आला आणि बघता बघता 43 वर्ष आज पूर्ण होत आहेत. काय आनंद होतो?
54 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आम्ही सून म्हणून इकडे आलो, पण आम्हाला म्हणजे लेकीसारखं इथे म्हणजे जाणवतं आणि असं वाटतं आम्हाला की आमची आई आली आहे आणि आम्ही तिची सेवा करतोय, असं एकंदरीत आम्हाला इथे वाटतं. आम्ही मनोभावे तिची ही 9 दिवस सेवा करतो आणि आम्हाला त्याच्यामध्ये खूप आनंद होतो. असं वाटतं जणू आमची ती आई आहे आणि आम्हाला तिचा आधार आहे आणि आम्ही सगळं तिच्या आशीर्वादाने, कृपेने इथे सगळ्यांचं सगळं चांगलं होतंय, व्यवस्थित होतंय. सगळी इथली मुलं बाळं पण अगदी व्यवस्थित शिकून सवरून मोठी झाली, सगळे व्यवस्थित. हा महिलां हा.
आणि म्हणून निराधारांचा आधार मानलेल्या श्री काशाई सेवा मंडळाचा 53वा वर्ष या ठिकाणी संपन्न होत असताना आपण ज्या ठिकाणी आपण नवरात्राची धूम आहे आणि लहान छोटी लहान मुलं सुद्धा आपल्याला या गरब्याच्या तालावर आपल्याला ठेका घेतलेले बघायला मिळत आहेत. नवरात्र उत्सवाची धूम आहे ते आपणाला शिगेला पोचले असताना कोपऱ्यातील श्री काशाई सेवा मंडळाच्या या ठिकाणी लहान, त्याचबरोबर आपणाला नवदुर्गा नवचंडिकाच्या या उत्सवामध्ये आमच्या नारी शक्तीने सुद्धा आपणाला गाण्याच्या तालावर आपणाला या गरब्याच्या तालावर ठेका घेतलेला बघायला मिळतोय. एक वेगळं पण आपल्याला काशाईचा बघायला मिळतंय. म्हणून इथं देव आहे, भाव आहे आणि त्याचबरोबर 53 वर्षाची परंपरा सुद्धा आपल्याला बघायला मिळते. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, काशाई सेवा मंडळ, मस्तानी नगर, कोपरी, ठाणे.